नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मृत्यूत्तर जीवनाची चिंता कशाला करावी? एके समयी स्थविर महाकश्यप आणि स्थविर सारीपुत्त हे बनारस जवळच्या इसिपत्तनमधील मृगदायामध्ये राहत होते. एके समयी स्थविर महाकश्यप आणि स्थविर सारीपुत्त हे बनारस जवळच्या इसिपत्तनमधील. इसिपत्तन हे कोणते ठिकाण आहे? इसिपत्तन किंवा इसिपतन हे नाव पाली भाषेतून आले आहे, ज्याचा अर्थ ऋषींचे ठिकाण असा होतो. इसिपतन हे प्राचीन भारतातील एक महत्त्वाचे ठिकाण आहे, जे आता सध्याच्या सारनाथ या नावाने ओळखले जाते. हे उत्तर प्रदेशातील वाराणसी म्हणजेच बनारस शहरापासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर आहे. स्थविर महाकश्यप आणि स्थविर सारीपुत्त हे इसिपतनमधील मृगदायामध्ये राहत होते. मृगदाय मृगदाय हा पाली भाषेतील एक शब्द आहे, ज्याचा अर्थ हरणांचे उद्यान किंवा हरणांचे वन असा होतो. हे नाव प्राचीन भारतातील इसिपत्तन म्हणजेच आताचे सारनाथ या ठिकाणाला संबोधण्यासाठी वापरले जायचे, कारण तिथे हरणे मुक्तपणे संचार करत असत. अशा मृगदायामध्ये ते राहत होते. त्यावेळी स्थविर सारीपुत्त सायंकाळी आपला एकांत संपवून अर्हत स्थविर महाकश्यप यांच्याजवळ जाऊन बसले. स्थविर सारीपुत्त हे सायंकाळी आपला एकांत म्हणजेच ध्यान संपवून अर्हत स्थविर महाकश्यप यांच्याजवळ जाऊन बसले. अर्हत स्थविर महाकश्यप. अर्हत म्हणजे काय? बौद्ध परंपरेनुसार अर्हत म्हणजे अशी व्यक्ती जी व्यक्ती चार आर्य सत्यांचे पूर्ण ज्ञान प्राप्त करते आणि अष्टांगिक मार्ग पूर्णपणे अनुसरते. सर्व मानसिक अशुद्धता म्हणजेच काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर इत्यादी नष्ट करते, निर्वाण प्राप्त करते, सर्व कर्मबंधनातून मुक्त होऊन पूर्ण ज्ञान आणि शांती प्राप्त करते. थोडक्यात अर्हत म्हणजे परिपूर्ण व्यक्ती किंवा ज्या व्यक्तीने निर्वाण प्राप्त केले आहे अशी व्यक्ती. असे अर्हत स्थविर महाकश्यप यांच्याजवळ जाऊन बसले.
अशा रीतीने बसल्यावर स्थविर सारीपुत्ताने महाकश्यपाला प्रश्न केला, मित्रा कश्यपा, मृत्यूत्तर तथागतांना अस्तित्व असते काय? म्हणजे मृत्यूनंतर तथागतांना अस्तित्व असते काय? तथागतांना मृत्यूत्तर अस्तित्व असते किंवा नाही यासंबंधी भगवंतांनी काहीच सांगितलेले नाही. महाकश्यपाने उत्तर दिले. सारीपुत्ताने परत विचारले, मग मित्रा, तथागतांना मरणोत्तर अस्तित्व असते आणि अस्तित्व नसते या दोन्हीही गोष्टी मानावयाच्या काय? म्हणजे तथागतांना मृत्यूनंतर अस्तित्व असते आणि मृत्यूनंतर अस्तित्व नसते अशा दोन्हीही गोष्टी मानावयाच्या काय? म्हणजे ह्या दोन्हीही गोष्टी खऱ्या आहेत असे मानावयाचे काय? महाकश्यपाने उत्तर दिले, मित्रा, हे सुद्धा भगवंतांनी म्हटलेले नाही, असे सुद्धा भगवान बुद्धांनी सांगितलेले नाही, त्यांनी म्हटलेले नाही. तर मग मित्रा, तथागतांना मरणोत्तर अस्तित्व नाही अथवा नाही असेही नाही असे म्हणावयाचे काय? सारीपुत्ताने विचारले, तर मग मित्रा, तथागतांना मरणोत्तर अस्तित्व नाही, मरणानंतर अस्तित्व नाही अथवा नाही असेही नाही असे म्हणावयाचे काय? महाकश्यपाने उत्तर दिले, हे सुद्धा भगवंतांनी म्हटले नाही, असे सुद्धा भगवान बुद्धांनी म्हटले नाही, त्यांनी असे सुद्धा सांगितले नाही. सारीपुत्ताने परत प्रश्न विचारला, मित्रा, हे भगवंतांनी का म्हटलेले नाही? भगवान बुद्धांनी हे का सांगितलेले नाही? महाकश्यपाने त्यावर उत्तर दिले, कारण हा प्रश्न मानवतेच्या हिताशी किंवा श्रेष्ठ जीवनाच्या तत्वाशी संलग्न नाही. तो प्रश्न आपल्याला प्रज्ञा किंवा निब्बाण यांपैकी काहीच साधून देत नाही आणि म्हणूनच भगवंतांनी या प्रश्नाचे उत्तर दिलेले नाही. अर्हत स्थविर महाकश्यपाने फार सुंदर उत्तर दिले. त्याने उत्तर दिले, कारण हा प्रश्न म्हणजेच कोणता प्रश्न? मृत्यूनंतर तथागतांना अस्तित्व आहे किंवा मृत्यूनंतर तथागतांना अस्तित्व नाही, हा प्रश्न मानवतेच्या हिताशी किंवा श्रेष्ठ जीवनाच्या तत्वांशी संलग्न नाही. मानवतेच्या हिताशी. मानवता म्हणजे काय? मानवता म्हणजे माणसा माणसांमधील प्रेम.
करुणा आणि परस्पर सहकार्य, जे व्यक्तीला आणि समाजाला अधिक चांगले बनवते, अशी मानवता आणि श्रेष्ठ जीवन. श्रेष्ठ जीवन म्हणजे स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी कार्य करणे, स्वार्थ त्यागणे आणि सत्य, शांती आणि समाधानाने जगणे म्हणजे श्रेष्ठ जीवन. अशी मानवता आणि श्रेष्ठ जीवनाच्या तत्वांशी हा प्रश्न, कोणता प्रश्न? मृत्यूनंतर तथागतांना अस्तित्व आहे किंवा नाही हा प्रश्न या मानवतेच्या हिताशी आणि श्रेष्ठ जीवनाच्या तत्वांशी संलग्न नाही, म्हणजेच संबंधित नाही. तो प्रश्न आपणाला प्रज्ञा किंवा निब्बाण यांपैकी काहीच साधून देत नाही. तथागतांना मृत्यूनंतर अस्तित्व आहे किंवा नाही हा प्रश्न आपणाला प्रज्ञा, प्रज्ञा म्हणजे काय? प्रज्ञा म्हणजे सत्य असत्य, चांगले वाईट, योग्य अयोग्य, न्याय अन्याय यांविषयी योग्य निष्कर्षांपर्यंत पोहोचण्यासाठी माणसाच्या अंगी असलेली बुद्धीची किंवा मनाची क्षमता म्हणजे प्रज्ञा. हा प्रश्न आपल्याला प्रज्ञा साधून देत नाही किंवा निब्बाणही साधून देत नाही. निब्बाण म्हणजे मृत्यू नव्हे, तर बौद्ध विचारानुसार माणसाच्या मनातील सर्व इच्छा, भ्रम, माया यांची संपूर्ण आग विझल्यावर माणसाच्या मनाला लाभलेली संपूर्ण शांतता म्हणजे निब्बाण होय. असे निब्बाण आणि प्रज्ञा यांपैकी काहीच हा प्रश्न आपल्याला साधून देत नाही आणि म्हणूनच भगवंतांनी, भगवान बुद्धांनी या प्रश्नाचे उत्तर दिलेले नाही. या उदाहरणावरून अगदी ठळकपणे स्पष्ट होते की भगवान बुद्धांच्या धम्माचा उद्देश मानवता आणि श्रेष्ठ जीवन हाच होता. यांच्याशी संबंधित विषयांवर भगवान बुद्धांनी चर्चा केलेली आहे आणि मानवता आणि श्रेष्ठ जीवन यांच्याशी संबंधित असलेल्या प्रश्नांनाच भगवान बुद्धांनी उत्तरे दिलेली आहेत. मृत्यूनंतरचे जीवन, स्वर्ग, नरक इत्यादी व्यर्थ गोष्टींना, या व्यर्थ गोष्टींची चर्चा भगवान बुद्धांनी केलेली नाही किंवा अशा व्यर्थ बेमतलब प्रश्नांना उत्तरेसुद्धा भगवान बुद्धांनी दिलेली नाहीत.
तर मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल वर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता.